sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
आगामी गणेशोत्सवापूर्वी वैभववाडी रेल्वे स्थानकातील नागरिकांना भेडसावणाऱ्या प्राथमिक सेवा सुविधा पूर्ण कराव्यात. यामध्ये जर काही अडचण असेल तर ती आम्हाला सांगा. जी कामे वरिष्ठ पातळीवरची असतील या संदर्भात या मतदारसंघाचे खासदार नारायण राणे साहेब यांच्यामार्फत केंद्र सरकारच्या माध्यमातून सोडवण्यात येतील. या रेल्वे स्थानकाला कोण वाली नाही असे समजू नका, अशा सक्त सूचना कोकण रेल्वे अधिकाऱ्यांना आमदार नितेश राणे यांनी दिल्या. यावेळी नितेश राणे नेमके काय म्हणाले ते पाहूया.
मला आणि माझ्या सहकारी लोकप्रतिनिधींना तक्रार येत होत्या. जे प्रवास करणारे जे प्रवासी आहेत, प्रवासी संघटना आहेत, तिकडचे रिक्षा चालक आणि वाहन चालक या सगळ्यांच्या काही महत्त्वाच्या मागण्या होत्या आणि इकडच्या जे संबंधित रेल्वेचे अधिकारी असो किंवा संबंधित अधिकारी असो त्यांना असं वाटलं की या रेल्वे स्टेशनचा कोण वालीच नाही. पण आता सन्मान्य खासदार राणेसाहेब इकडचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी आवर्जून या सगळ्या गोष्टीची दखल घेण्याच्या दृष्टिकोनातून आज ही बैठक मला घ्यायला लावली. आता केंद्राचं अधिवेशन सुरू आहे. हे जे काही मागण्या आज लोकांच्या माझ्याकडे आलेल्या आहेत, त्याचबरोबर अधिकाऱ्यांकडून आम्ही काही तातडीचे जे बदल मागितलेले आहेत या सगळ्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही पावलं उचलणार आहोत. आत्तापेक्षा वेगळी परिस्थिती रेल्वे स्टेशनची तुम्हाला निश्चित पद्धतीने येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल.
तात्काळ बदल कोणकोणते असतील त्यामुळे फायदा असेल?
आता इथे रिंग रोडचा एक जो विषय आहे त्याची अगर गरज नसेल तर त्याला काढण्याची सूचना आम्ही लोकांनी दिलेली आहे. स्कायवॉकचा विषय आहे ज्याच्यामुळे लोकांना ट्रॅकवर कधी कधी चालण्याचा तो फार धोकादायक विषय आहे. त्याचबरोबर वेटिंग रूम आहे, शेडचा विषय आहे, पाण्याचा विषय आहे, हे जे काही बेसिक विषय प्लस रस्ता मी त्यांना विचारलंय की जो इकडचा रेल्वे अंतर्गतला जो अप्रोच रोड आहे त्याच्यावर त्याला आम्हाला लवकरात लवकर काम करण्यासाठी परवानगी त्यांनी द्यावी, त्याच्यावर ते काम करतील. म्हणजे तातडीने सोडवण्याचे काही विषयाचे लिस्ट आम्ही बनवलेली आहे, त्याप्रमाणे आम्ही बदल करण्याची सुरुवात करणार आहोत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.